नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, भटकंतीमध्ये मी आलो आहे जालना शहरापासून साधारण 50 ते 55 किलोमीटर असलेलं पारडगाव येथे. आणि पारडगाव याच्या मूळ मध्यवस्तीच्या वेशीच्या बाहेर असलेलं हे मारुती मंदिर आणि महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराच्या बाजूलाच असलेली बारव आहे. गावकरी असं सांगतात की अहिल्याबाई होळकर मराठा साम्राज्यातील कर्तबगार महाराणी असे अहिल्याबाई महाराणी होळकर यांच्या कार्यकाळामध्ये झालेलं बाराव्याचं बांधकाम आहे. आणि मंदिराचं बांधकामसुद्धा हे साधारण 150 ते 200 वर्षाचं पुढंच आहे. कारण की मंदिराची जी जडणघडण आहे ती घडण सांगते की हे वर्ष किती वर्ष जुनं आहे. कारण की दगडाचा चौथरा आहे, दगडाच्या वरती गर्भगृह दगडाचाच आहे, दगडावरची नक्षी की त्यावरती जे मासोळ्याचा आकार आहे, राक्षसाचा आहे, मारुतीचा आकार आहे, अशी एक एक नक्षी आजही या मंदिराची ठळकपणे उठून दिसते. आणि गावकऱ्यांचा विशेष करून कौतुक करावं लागेल की हा त्यांनी परिसर अतिशय सांभाळून स्वच्छ आणि सुंदर ठेवलेला आहे. आणि बारावेची सुद्धा 2026 डिसेंबरमध्ये, 2025च्या डिसेंबरमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने हिची देखरेख आहे, स्वच्छता आहे. आणि बारवेला पाणीसुद्धा हे अतिशय स्वच्छ आहे. भले ते आज वापरत नसेल, वापरलं नसल्यामुळं हे साचलेलं पाणी आपल्याला शेवाळ आल्यानं घाण दिसत आहे, परंतु घाण कचरा आपण जे बघतो तो तो कसल्याही प्रकारचा या बारावीमध्ये आपल्याला दिसत नाही. असं ही बारव आणि हे महादेवाचं मंदिर आज तुम्हाला मी पारडगाव येथे दाखवत आहे. मित्रांनो, जेव्हा वेळेस आपण प्रवेश करतो तर प्रवेश केल्याच्या बरोबर मंदिराच्या उजव्या बाजूला हे शनिदेवताची मूर्ती आहे. शनिदेवताची मूर्ती आहे. आणि इथं आपण इथं बघू शकता की आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हा जो मुख्य मंदिर आहे हे महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर एक मारुतीचं मंदिर बांधलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकसुद्धा इथं आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आज आपल्याला देवदेवळा दिसत आहे, हे मंदिर आबाधित आहे आणि आपण हिंदू म्हणून वावरत आहे. असं छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा स्मारक आपल्याला इथं दिसतं. मित्रांनो, आपण हे जे बघत आहात हे दगडी बांधकामाचं अतिशय उत्कृष्ट मंदिर या पारडगावामध्ये आहे. आपण इथं बघू शकता की हे जे दगडी मंडप आहे या मंडपावर मारुतीराया, गणपती बाप्पा, नागदेवता, गरुड असे वेगवेगळे चिन्ह इथं कोरलेले आहेत. हा दगडी उंबरा आहे, दगडी
याला कम से कम 3 साल झाले.
दगडी बांधकाम आहे, दगडी उंबरा आहे. गर्भगृहाच्या बाहेरच नंदी आहे आणि गर्भगृहाच्या आतमध्ये हे मारुती रायाची मूर्ती आहे, सॉरी महादेवाची पिंड आहे आणि उजव्या सोंडीचे गणपती बाप्पा सुद्धा आहे आणि गणपती बाप्पाजवळच मूषकराज बसलेले आहेत. उजव्या सोंडीचे गणपती बाप्पा आणि सोबत बसलेले हे मूषकराज आहे. दगडी बांधकाम आहे. या बांधकामाला लाकडाचा नाट्याचा आधार दिलेला आहे की जेणेकरून हे मंदिर खचावू नये. मंदिर हे पडण्याच्या मार्गावर आहे, परंतु गावकऱ्यांनी त्याला या मंदिराला नाट्याचा सहारा दिलेला आहे. मंदिराची आता दुरवस्था होत चाललेली आहे. आपण जे बघत आहात हे गर्भगृह आहे, दगडी बांधकामाचं हे गर्भगृह आहे. महादेवाची पिंड धोकादायक स्थितीमध्ये हे मंदिर झालेलं आहे. मंदिराच्या बाहेर आहे नंदी देवता. हे त्यासोबतच आहे मारुतीराया. मारुतीरायाचं मंदिर हे साधारण गावकरी सांगतात की 30 वर्ष अगोदर हे बांधण्यात आलं. असा हा मंदिराचा परिसर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, मूर्ती, स्मारक सुद्धा इथं आपल्याला बघायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आज आपल्याला हिंदू म्हणून सर्वांना वावरता येतं आणि त्यांच्यामुळेच खरं तर आज देवदेवळामध्ये टिकून आहेत. हे जे आपण बघत आहात हे महादेव मंदिराचा चौथरा आणि अतिशय सुंदर बांधकाम इथं केलेलं आहे.
या मंदिराच्या बाजूलाच आहे ती इथली अष्टकोनी बारव. की गावकरी सांगतात की या बारवेचं पाणी अगोदर या देवाच्या देवपूजेसाठी वापरल्या जात असत. आजही 2025 डिसेंबरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ही बारव इथं उभा आहे, ही तग धरून आहे. गावकऱ्यांचं खरंच तर कौतुक करायला पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी ही बारव सांभाळलेली आहे. याची स्वच्छता पण चांगली आहे, कुठे झाडं झुडपं आपल्याला दिसत नाही. अशी ही बारव आज आपल्याला इथं पारडगावमध्ये बघायला मिळते. मराठा साम्राज्यातील अतिशय हुशार कर्तबगार स्त्री म्हणजे महाराणी अहिल्याबाई होळकर. अशा या कर्तबगार स्त्रीने ही बारव इथं बांधलेली आहे असं गावकरी इथं सांगत असतात. मित्रांनो, दर 2 महिने 4 महिन्याला या बारवेंची स्वच्छता होणं जरुरी आहे की जेणेकरून हा वारसा आपल्याला टिकून ठेवता येईल, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दाखवता येईल की हे आमच्या गावचं, आमच्या शहराचं, आमच्या जिल्ह्याचं, आमच्या मराठवाड्याचं, आमचं महाराष्ट्राचं वैभव आहे, किंबहुना आमच्या भारताचं हे वैभव आहे असं आपल्याला सर्वांना दाखवता येईल.
मी सीताराम वामन आढावा, पारडगाव येथील राहणार आहे. हे पुरातन मंदिर आमच्या आजोबा पंजोबाच्या अगोदरचं, म्हणजे आम्हाला काही यातलं सांगता येणार नाही, इतकं जुन्या काळातलं आहे. आणि अहिल्याबाई होळकर यांच्या काळकिर्दीमध्ये हे बारो विहिरी याचं उभारणी झालेली आहे. मंदिराचीसुद्धा त्यांनीच हे काय स्थापना झालेली त्याच्यात, असे जुने लोक म्हणते आणि आम्ही पण आता तेच म्हणी चाललेलो आहे पुढं.
असे जुने लोक सांगायचे.
इथपर्यंत आता सांगू शकतो आम्ही, याच्या पुढं आता जे होईल ते पुढचं राहिलं.
अच्छा, गाव किती जुनं आहे, काय इतिहास आहे, काय सांगू शकता का?
हां, गाव एक काही नाही सांगू शकत, गाव एकदम अफाट जुनं आहे.
अच्छा, गावामध्ये 4 कामानी आहेत, 4 कामानी होत्या, आता एक कामानी,
हा,
हो.
त्याचं काही सांगू शकता का?
नाही ते पण जुन्याचे नाही, काय सांगणार त्यांचं पण एकदम जुन्या पुरातन आहेत त्याचं.
अच्छा
मंदिरं बी जुनेच आहे.
हां, सगळे जुने मध्ये भैरवनाथचं मंदिर एकदम जुन्या काल प्राचीन काळातले, हे काही सांगता येत नाही, कोणी सांगू शकणार नाही गावामध्ये तुम्हाला.
ते तर काही माहीतच नाही.
अच्छा.
गावामध्ये जुने.
मी प्रमोद जनार्दन माकोडे, राहणार पारडगाव. या गावाच्या विषयी सांगायचं म्हटलं तर इतिहासकालीन गाव असल्याकारणामुळे या गावाचा कुणीही इतिहास सांगू शकत नाही.
सध्याच्या परिस्थितीला खूप काही असे मंदिर आहेत की ते खूप पुरातन असल्या कारणामुळे त्या मंदिराच्या कोणालाही इतिहासाचा भव्यदिव्य असं सांगता येणार नाही आहे, कारण सांगणारा असा कुठल्याही पिढीचा राहिलेला नाही आहे. म्हणून आज आमच्या गावामध्ये खूप काही असं जागृत देवस्थान श्री काल भैरवनाथ देवस्थान हे खूप मोठं प्रशस्त असं इमारत उभा राहील व त्या ठिकाणी भव्यदिव्य असं पाहण्यासारखं खूप काही वास्तू आहे. आणि माझ्या गावामध्ये सांगायचं म्हणजे आमचं गाव हे खूप मोठं जुनं बाजारपेठ, जे की निजामाच्या काळामध्ये ते म्हटलं जातं की रोहिल्यांचा हा बाजारपेठेचा गाव असल्या कारणामुळे त्या काळापासून आमच्या गावामध्ये खूप मोठं व्यापारी लोकांचं गाव मानलं जात होतं की इथं रंगारी, कुठून काय म्हणता येईल त्याला, जे शिंपी असे कलाकार लोकांचं हे गाव होतं. आज ते म्हणजे काय कामानिमित्त गाव सोडून गेलेले आहेत, पण त्यांचे जे पुरातन वाडे म्हणा, घरं म्हणा, ते जशाला तसे आज मोठमोठ्या इमारती अशा पाहता येईल अशा इमारती आपल्या पारडगाव या ठिकाणी आहेत. आणि आमच्या गावामध्ये रविवारच्या दिवशी खूप मोठा असा बैलाचा बाजार म्हणजे की जनावराचा बाजार म्हटला जातो, असा प्रसिद्ध असा जिल्ह्यामध्ये असलेला हा पारडगाव या ठिकाणी प्रसिद्ध बाजार आहे. पारडगाव या ठिकाणी म्हणता येईल की असे म्हणतात जुने लोक की या गावाला चार वेशी होत्या. चार वेशी असून त्या गावाला पूर्ण तटबंदी होती की आज या ठिकाणी सांगता येईल की फक्त एकच वेस उरलेली आहे, ती पण अशी मोडकळीला आलेली आहे. ती एक इतिहासकालीन म्हणून वस्तू असून सुद्धा ती आता गावकरी लोकांच्या वतीने जपायला तयार नाही आहे. की माझं म्हणणं असं आहे की गावातल्या लोकांनी त्या इतिहासकालीन वस्तूला त्याचं संगोपन करावं व त्यांना समोरच्या पिढीला इतिहासकालीन असे काही वास्तू होत्या यासाठी त्या इतिहासकालीन वस्तूचं जतन करावं.